जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था अणदूरच्या वतीने सरस्वती इंडस्ट्रीज, देशमुख वस्ती येथे वृक्ष लागवड करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यामध्ये सागवानाची 5 झाडे लावून 100 महिलांनी प्रत्येकाच्या घरी 2 झाडे तसेच शेतामध्ये 15 झाडे लावणार अशी शपथ घेतली. आज प्रतिकात्मक म्हणून सरस्वती इंडस्ट्रीज समोर 5 झाडे लावून सर्व महिलांनी 20 जून पर्यंत 50,000 झाडे लावण्याची शपथ घेतली. या महिलांमध्ये बचत गटाच्या सदस्या, पौर्णिमा संस्थेच्या सदस्या या सर्वांनी मिळून 50,000 झाडे लावून त्याची जोपासना करायचा संकल्प केला असून त्याची सुरुवात करण्यात आली. झाडे लावली आणि ती जगवली तरच आपली पुढची पिढी सुखाने जगू शकेल, असे मार्गदर्शन संस्थेच्या संस्थापिका बाबई चव्हाण यांनी केले. यावेळी नागेश चव्हाण, अंजली चव्हाण, लक्ष्मण बारगळ, बालाजी राठोड, विजया कंदले, विशाखा मुकरे, वैजयंती गोवे, अनुसया मधुकर, संगीता धोत्रे, सुशाबाई गुंजे, लक्ष्मी जाधव, कल्पना क्षीरसागर, विश्वनाथ कांबळे, चंदा कांबळे, राजश्री चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.